ची रेंज काय? बांगला पाचशे रुपये. खाली किस भाव में और
साढ़े चार सौ से पाँच सौ रुपये तक मार्केट है आज। एक्सपोर्ट माल गाला का खाली गाला I F C Indian fruit company.
एक्सपोर्ट गाला कौन सा अपना? A F C क्या चालू है आज की रे?
एक आज चार सौ इकहत्तर रुपये रेट निकाला है,
चार सौ इकहत्तर. खाली किस भाव से हो रहे उधर?
चार सौ पन्नास रुपये हो रहा है.
चार सौ पन्नास रुपये.
चार सौ इक्कीस, चार सौ लोकल चालू है,
हाँ,
चार सौ रुपये चालू.
गुवाहाटी चालू है चार सौ
चार सौ इकतीस, साढ़े चार सौ चालू है अभी. पट्टियाँ दे रहे.
गुवाहाटी गुवाहाटी एक्सपोर्ट चालू पाँच सौ तक मान के चलो, शाम तक पाँच सौ तक हो जाएगा.
गुवाहाटी गुवाहाटी
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत जर आवक बघितली तर आवक दोन लाईन इतकी आवक व्हायला सुरुवात आहे. दोन पण नाही, जवळपास आता मोजणे इतक्या म्हणजे वीस ते पंचवीस गाड्यांची आवक आहे सध्या. बघू बा मंडीमध्ये जाऊन सरासरी बाजारभाव काय चालू आहे वीस किलोसाठीचा आपण जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चाला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी तुम्हाला बाजारभाव कळत जाईल. क्वालिटीनुसार बाजारभाव आपण दाखवतो. गोल्टी, बदला किंवा गुवाहाटी, एक्सपोर्ट मालाचे, सगळे लोकल मालाचे आपण बाजारभाव बघू. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी काय चालू आहे.
हाँ जी,
क्या चालू है लोकल की बोलो?
लोकल चालू है तीन सौ सत्तर, तीन सौ अस्सी, बंगला चालू है साढ़े चार सौ.
साढ़े चार सौ.
हाँ, खाली हो रहा है चार सौ, चार सौ बीस में.
खाली किस भाव से हो रही बांगला? चार सौ वीस में.
हाँ,
कुठला माल दादा?
उंबरखेडचा.
काय भाव मागितला?
चारशे रुपये.
चारशे रुपये का लोकलला?
लोकल.
ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आपली आज, काय जायला पाहिजे?
आज जायला पाहिजे पाचशे रुपये.
पाचशे ना? ठीक, दो पाचशे करके फिर.
ये है हमारे, ये हमारे अमरोहा के, अमरोहा के हैं भाई, आए हुए हैं अभी लोकल काम करने वाले हैं.
माल बहुत कमी. हाँ हाँ ना, ठीक
ये आदमी बहुत बढ़िया है, आदमी बहुत भारी है. एक सुपर ये है, बहुत बढ़िया वाला झंडा वाला ये, बहुत हरामी चीज़ है ये.
ठीक है ठीक. भगवा झेंडा का?
हाँ,
देना भेज के जाएंगे ना, वो एक ही गाड़ी को भी जाते वक्त जाएंगे ना, उसको बता के देना.
झालं झालं ना गोऱ्या, चल टाक टाक होतात होतात.
कुठला आहे माल? कुठला माल?
माल उंबरखेडचा आहे.
काय भाव दिला?
हे आमच्या शेजारचे भाऊ लय हरामी आहे माझं.
हा का?
चारशे एकाहत्तर रुपयाची पाव अं, पावती आहे अमरची,
हां हा, याची बांगलाची का?
बांगलाची पावती.
गुवाहाटीला काय लावलं यांनी?
गुवाहाटीला चारशे एक्कावन्न.
एक्कावन्न. ठीक.
चल गाडीवर चल.
कुठला माल दादा? वडनेर. वडनेरचा. काय भाव मागितला आज? काय भाव दिला?
म्हणजे घ्या व्हिडिओ कशी माझी काढून.
माझा काय भाव चालू आहे सेट आज? काय एक बी सव्वा चारशे.
चारशे सव्वा चारशे
काय लोकल का गुवाहाटी?
Local local चारशे.
खाली काय भाव होतील खाली? चारशे रुपये. ठीक आहे. दिला नाही का माझं? एक्सपोर्ट आहे का? बांगलाला जाऊ द्या ना मग. बांगला काय पावत्या दिली आज? चालू आहे चारशे एकाहत्तर.
कुठला माल आहे? कुठला आहे काका माल? काय भाव मागितले आज?
अजून आता चालू पण आहे चारशे साडेचारशे.
आत्ता आले. चारशे साडेचारशे लोकल
हा, लोकल.
व्हरायटी अरे माने ना?
बोरगाव.
बोयगाव. काय भाव मागितले आज?
ते मालक तिकडे ना.
मालक तिकडे. काय भाव मागितलं काका आज?
मागे आता साडेचारशे ते पाचशे रुपये.
बांगलाला का? लोकल काय चालू आहे लोकल आता?
लोकल चालू चारशे सव्वा चारशे.
चारशे सव्वा चारशे. ठीक. प्लॉट कसं काय तिकडे आता सध्या आपले?
प्लॉट नाही राहिले, आवरले टमाटे. टमाटे आता आपल्या आठ दिवसात आवरून राहिले.
प्लॉट जाम होत. हा हा नवीन चालू होईल का? कसं काय ॲव्हरेज फळ बिळ कसं काय त्याला?
नाही, काही नाही, आवरेज नाही आपला, कोणत्याच टमाट्याला आवरेज नाही राहिले.
व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे माने. ठीक.
आले फार रिटर्न आहे चारशे.
नारायणगाव.
धारणगाव, नारायणगाव, चांदवड.
नारायणगाव नारायणगाव.
काय भाव मागितले आज?
साडेचारशे रुपये.
लोकल. सेठजी, काय मंडी के पोजीशन क्या है आज की?
ये चार सव्वा चार.
चार सवा चार लोकल के. गुवाहाटी क्या चालू है अभी?
साढ़े चार.
साढ़े चार. ठीक है, चलो.
जा जल्दी जा फटाफट.
चारशे एक.
चारशे एकाहत्तर रुपये. एक.
तिकडे जाऊन काय, तिकडे जाऊन चारशे एकच लागणार, त्याचं काही नाही.
चारशे एकवीस ते एक असं होईल थोडं सव्वा चारशे मध्ये. कुठला माल आहे काका?
मोडीचा.
काय हो मागितलं?
चारशे एक्केचाळीस.
चारशे एक्केचाळीस. लोकल का गुवाहाटी?
Local local.
Local. काय अपेक्षा आज काय जायला पाहिजे?
अपेक्षा आता आई
खाली व्हायला पाहिजे बा त्या भावात.
खाली व्हायला पाहिजे त्या भावात जास्त भावात.
ठीक, चालेल, चला.
कुछ का ना.
सेठ का लो सेठ.
सेठ जी, क्या मंडी है आज की? पोजीशन क्या है मंडी की?
चार सौ पार.
चार से क्या?
चार सौ पार है, चार सौ से ऊपर.
चार से प्लस है क्या आज? ठीक है. लोकल चालू है ना?
Local local.
आप कौन से लेते हैं, लोकल या गुवाहाटी?
Local local local.
ठीक है, चलेगा, चलो.
अकराळे.
अकराळ्याचा काय भाव मागितला आज?
आत्ता चालू आहे चारशे,
सव्वा चारशे पर्यंत लोकल.
सव्वा चारशे, साडेचारशे.
गुवाहाटी चालू आहे बरं, साडेचार.
गुवाहाटी.
दिला नाही का माझं?
अजून दिला नाही, मागितला होता.
वर व्हरायटी कोणती?
ही आर्यमाने.
अरे माने. दोन्ही पण अरे माने का? ठीक. कसं काय प्लॉट कसं काय तिकडे अजून?
चांगले प्लॉट.
चांगली आहे ना?
आत्ताशी आमच्याकडे सुरू झाली.
चालू झाली बाबा तशी. ठीक आहे, चालेल चालेल.
अजून पंधरा दिवसांना भरपूर चालू होईल.
हा ना?
आज दुसरा थोडा आहे आता.
दुसरा आहे का? कुठला आहे माऊली माल कुठला आहे आज?
बोयगाव.
बोयगाव. काय भाव मागितलं आज?
मागा त्यांना साडेचारशे पाचशे.
साडेचार पाचशे नाही मागितलं अजून?
या मागतील आता, आवकच नाही म्हणले मागणारच.
हा ना. कसं काय प्लॉट कसं काय प्लॉटच्या कंडिशन तिकडं?
प्लॉट आता जामच झाले.
जाम झाले. किती दिवस चालतील अजून साधारणतः?
अजून काय दोन तीन खोडे होतील वर.
दोन तीन खोडे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल दादा? येवल्याचा आहे. काय भाव मागितला आज? मीडियमला का? तीनशे एकतीस.
पण तिकडे गेलो दोन सत्तर ऐंशी मागायच्या.
हा ना. नाव मग त्यांच्याकडून दाखवून घ्या ना त्यांना, मधून कॅरेट काढा डायरेक्ट.
हे काय सगळे कॅरेट दाखवले.
त्यांना डायरेक्ट खाली टाकून दाखवा मग असा माल आहे.
दादा, सॅम्पलचं कॅरेट आहे.
नाही नाही, मधला घ्या ना मग.
सॅम्पलचं कॅरेट आहे.
मधला घ्या आणि भाव काय तो इटच करीत जा ना का, बरोबर आहे का? हा, ही अपेक्षा ठेवायची नाही हो, ही आपल्याच चुकत आहे का हो?
डायरेक्ट आहे ना, इकडंच व्यवहार करायचं नाही, तिकडे जाऊन डायरेक्ट खाली करून टाकायचं.
नाही, काही नाही, त्यांचं म्हणजे राहते पैसे तिथं.
प्लॉट किती दिवस चालतील अजून?
आटपला आमचा प्लॉट.
आटपले का? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे?
मातेलवाडीचा माल आहे अहो.
का हो मागितले भाऊ आज?
अं, मागा त्या चारशे एक्कावन्न पर्यंत, पावणे चारशे पोहोचतो.
अं, गुवाहाटी मागितलं चारशे अक्कावन्न का लोकल?
हा, गोवा लोकल मागतं चारशे, सव्वा चारशे गोवा.
काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे आज?
चारशे, सा- साडेचारशे, पावणे पाचशे पोहोचू गेला.
खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा.
कुठं माल कोणता आहे, व्हरायटी कोणती?
अरे मान व्हरायटी.
अरे म्हणे प्लॉट कसं काय अजून तिकडं?
हा. हा प्लॉट जरा जाम झालाय मागच्या पावसानं आणि हा नवा आहे. एक नवा एक
बाहेर सगळे प्लॉट संपले.
नवा किती तारखेची लागवड आहे?
नवा अं, अठ्ठावीस जूनची.
जूनची का?
हा.
अजून जुलैची नाही चालू झालं ना तिकडं?
अं, नाही अजून होती.
जुलैची आहे का लागवडी?
थोड्याफार आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे मला?
उंबरखेड.
का हो मागितलं आज?
साडेचारशे, चारशे एकतीस.
चारशे एकतीस पर्यंत. लोकल ना?
हा, लोकल.
काय अपेक्षा आज, काय जायला पाहिजे?
साडेचारशे जायला पाहिजे. आणि इकडं चारशे एकतीस घ्यायचं, तिकडं चारशे कमी कर.
कमी करता. कमी करायचं काय प्रॉब्लेम नाही अमको, इथं दाखवून द्यायचं त्यांना कुठून
तिकडं होती खरेदी, पण तिकडं कमी करते.
खाली करणारे बरोबर ते आहे तेच करे तर.
घेऊन जावं लागला आपल्याला एक दिवस.
जाऊ ना जाऊ ना, शंभर टक्के हो, काहीच अडचण नाही.
ए बडबड, किती कॅरेट बोल.
जे जे खायची वेगळे दाखवायचे वेगळे राहतात अशी गंमत
हा ना, दररोजची तीच पॉलिसी चालू त्यांची.
सगळ्याचे ते जे.
हा, प्रत्येक गाळ्यावर आहे हो, प्रत्येक गाळ्यावर.
हा, प्रत्येक गाड्यावर माल.
असं एक गाळा नाही का इथून पावती दिल्यानंतर गेला तिथं खाली झाला, असं प्रत्येक गाळ्यावर.
हा, तेच ना, तेच ना.
ठीक आहे, चालेल.
कष्ट करून काय फायदा नाही.
कुठला माल? उंबरखेड. मित्रांनो, सरासरी आवक बऱ्यापैकी आज दोन लाईन इतकी आवक आहे, पण मालाला उठाव पण चांगला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक गाडी पशी व्यवहार चालू आहे सध्या. कुठला माल दादा? कुठला माल आहे काका?
बडाण्यात.
भाडाण्याचा.
पन्नास.
भाडाण्याचा मीडियम.
एकाहत्तर खाली केलं का?
ते एकत्रच केले का?
आज काय दहा पंधरा रुपये वाढले पाहिजे की नाही?
नाही जायचं.
काय मागितलं दादा? तीनशे एकाहत्तर मीडियम.
जाओ, हो गया.
ठीक, खाली होईल ना तीनशे एकाहत्तर मध्ये?
बना बना वीडियो बनाओ. मग मग का बरं नाही होणार? नहीं नहीं होना, जा मानो मी येतो.
तीस रुपये काट तिड जाऊन.
हा, मग साडेतीनशेच.
भाऊ, कमी बिमी होईल काही?
हाँ, एक रुपये नहीं.
किती कमी होईल? माल चांगला आहे.
चला बसा, बोल ना बस.
कमी नका करू, कमी नका करू म्हणा का हो?
बोला ना यार, नहीं होगा ना.
कमी नका करू भाऊ, त्याच भावात खाली करा,
बर दादा.
त्याच भावात खाली करा. माल सगळा सारखा आहे. अ भाऊ, हे ते बिचारे एवढे कष्ट करतात तुमच्यासाठी, व्यापारीसाठी पण, अं, शेतकऱ्यासाठी पण.
कुठला माल आहे भाऊ?
हा, उंबरखेडचा.
कुठला आहे माल? काय भाव दिला?
चारशे एक्क्याण्णव पर्यंत एक्सपोर्टची पावती आहे.
एक्सपोर्टची का?
हा, तीस चाळीस पन्नास रुपये लोकल एक्केचाळीस पर्यंत मागा.
लोकल काय चालू आहे? चारशे एक्केचाळीस. ठीक.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आज मालाला उठाव बऱ्यापैकी चारशे प्लस आज मार्केट चालू आहे. लोकल जर बघितलं तर लोकल चारशे ते सव्वा चारशेच्या पट्ट्यात येते आणि गुवाहाटीच्या चारशे एक्कावन्न एकाहत्तरपर्यंत पावत्या देते. जवळपास चारशे एक्क्याण्णव रुपयेपर्यंत बांगलाच्या पावत्या आता आपल्या सध्याला दिसते. मित्रांनो, आवक यायला सुरुवात झाली, पण पाहिजे तशी जेवढी आठ ते दहा दिवसापूर्वी आवक यायची ती आवक आज आपल्याला बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं साधारणतः असं वाटतं की येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात ऑक्टोबरमध्ये मार्केट राहण्याची दाट शक्यता आहे, कारण शंभर ते दोनशे रुपयाने अजून मार्केट वाढेल असा एक अंदाज वाटतो. मित्रांनो, तुमच्या इकडे सध्या टोमॅटोला आजचा काय बाजारभाव चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव समजेल तर मार्केट कमिटीमध्ये काय बाजारभाव चालू आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.